दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवरती आला आणि दिवाळीमध्ये सर्वात प्रमुख आकर्षण असतं ते आकाशकंदिलांचं, दिव्यांचं. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा हा उत्सव आहे आणि याच उत्सवाचं प्रतीक एक असलेला जो आहे आकाशकंदील आणि याच आकाशकंदिलाच्या मार्फत एक आगळा वेगळा प्रचार देखील उमेदवार करतायत की काय, कारण याच दिवाळीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या देखील लागलेल्या आहेत. त्यामुळे इच्छुकांना देखील आपण इच्छुक आहोत आणि मतदारांना देखील आपला उमेदवार लगेच कळावा यासाठी प्रमुख जे लोक आहेत किंवा जे निवडणुकीला उभे राहणार आहेत त्यांनी मोठमोठ्या प्रकारचे आकाशकंदील दे देखील आहेत ते देखील बनवण्याचं जोडून घेतलेलं आहे. मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये, चौकांमध्ये, आपल्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर किंवा आपण ज्या ठिकाणी आपली प्रमुख चौक आहे अशा चौकांमध्ये हे मोठमोठे आकाशकंदील लावून आपण उमेदवार आहोत किंवा आपण निवडणुकीला इच्छुक आहोत असल्याचा एक आगळा वेगळा संदेश याच दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आकाशकंदिलाच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न किंवा एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे. पुण्यातील बुरुड आळीमधली ही सर्व दृश्य आहेत आणि याच माध्यमातून जे उमेदवार आहेत ते आपला संदेश पोहोचवण्याचं काम करतायत. खरं तर हे आकाशकंदील तीन ते साडेतीन चार फुटापासून ते अगदी सहा सात फुटापर्यंत, आठ फुटापर्यंत आहेत. अडीच तीन हजाराची किंमत आहे, जास्तीत जास्त आठ ते दहा हजारांपर्यंत. अर्थात तुम्ही जसे बनवून घेताय, डेकोरेशन करताय, डिझाईन करताय त्याप्रमाणे पर्यावरणपूरक बांबूचे आकाशकंदील या बुरुड आळीमध्ये तयार होत आहेत. आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांनी हा आकाशकंदिलाचा ट्रेंड यंदा दिवाळीच्या माध्यमातून प्रचारासाठी वापरताना पाहायला मिळतात. याचबरोबर बाजारामध्ये जर आणखीन आकाशकंदील पाहायचं झालं तर त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू श्रीराम, गणपती, त्याचबरोबर राजकारणांवरती देखील आता आकाशकंदील हे पाहायला मिळतात. चालू वास्तव जे काही सामाजिक प्रश्न असतील त्या प्रश्नांवरती देखील आकाशकंदिलाच्या माध्यमातून ते अधोरेखित केलेले पाहायला मिळतात. दिवाळीनिमित्त आपण सर्वजण आकाशकंदील घरामध्ये किंवा अवतीभोवती प्रमुख चौकांमध्ये लावतो, ते आकर्षण किंवा ते लक्ष वेधून घेतात आणि असाच आकाशकंदिलांवरती सामाजिक संदेश म्हणा किंवा मोठ्या महापुरुषांचे छायाचित्र म्हणा किंवा अगदीच राजकीय उमेदवार जे कोणी इच्छुक आहेत त्यांची देखील छबी लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केल्याचं पाहायला दिसत आहे, पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन गणेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.